Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर मुंबई आणि मुंबई सोलापूर दरम्यान 15 ऑक्टोबर 2025 पासून विमान सेवा सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुंबई सोलापूर विमानाचे पहिले प्रवासी असतील. त्यांच्या हस्ते सोलापूर विमानतळावर या सेवेचे भव्य उद्घाटन होणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विमानतळावरील उद्घाटनाच्या तयारीची पाहणी केली असून सुविधा आणि व्यवस्थेबाबत सविस्तर आढावा बैठक घेतली. या विमानसेवेमुळे सोलापूर आणि मुंबई दरम्यानचा प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे, ज्यामुळे नागरिक आणि व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळेल. उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित राहण्याची शक्यता आहे. सोलापूर विमानतळावरील हालचालींमुळे शहरात उत्सुकता आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आणि आपल्या सोलापूरकरांच्या दृष्टीनं खूप मोठा आनंदाचा दिवस आहे की गेल्या अनेक दिवसापासून सोलापूरवासीय सोलापूर मुंबई या विमानसेवेची वाट पाहत होते आणि आता खऱ्या अर्थानं ते सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होतं आहे. आणि हे स्वप्न पूर्ण होत असताना राज्याचे प्रथम नागरिक आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या सेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुंबईमधून सोलापूरला आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी येतात. या ठिकाणी ते विमानसेवेला सुरुवातही त्या निमित्तानं होते आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये 15 तारखेला होतो. साधारण 12 वाजून 50 मिनिटांनी मुंबईतून ते विमान निघेल आणि साधारण 50 मिनिटामध्ये ते सोलापूरला पोहोचेल आणि इथं पोहोचल्यानंतर औपचारिक या विमानसेवेचा शुभारंभ झाल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी जाहीर करतील आणि एक छोटा कार्यक्रमही या ठिकाणी होईल. याच कार्यक्रमासोबत आपण बघतो की पूरग्रस्तांच्या जे बाधित पूरग्रस्त आहेत किंवा शेतकरी आहेत, त्या सगळ्या कुटुंबांना एक दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एक दिवाळी किट देण्याचा संकल्प आम्ही DPDCतून केलेला होता, जिल्हा नियोजन समितीनं, आणि ते किट वाटप. पण त्यासोबत आदरणीय देवाभाऊंच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडून लाडक्या बहिणीसाठी दिवाळीचा एक भाऊबीज असा एक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि ते जे सगळं किट आहे त्याचं वाटपाला औपचारिक सुरुवात इथूनच होणार आहे. असे दोन कार्यक्रम या ठिकाणी होतील आणि त्यासोबत त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंढरपूरमध्ये आदरणीय सुधाकरजी पंत परिचारक मालक यांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या कारखान्यावर श्रीपूर इथे होणार आहे आणि त्या ठिकाणी शेतकरी मेळावा होणार आहे आणि तो मेळावा झाल्यानंतर मग मुख्यमंत्री महोदय मुंबईकडे पुन्हा निघतील.